मित्रांनो, लोक खोटं का बोलतात? तर पाहूयात यामागील मानसशास्त्रीय कारण. कधी लक्ष दिलं का की काही लोक अगदी सहज खोटं बोलतात, जणू ते सत्यच आहे. आपण समोरच्याला ओळखतो असं वाटतं, पण त्यांच्या एका खोट्या वाक्याने सगळं काही बदलून जातं. पण प्रश्न असा हा की लोक खोटं का बोलतात? मानसशास्त्र सांगतं, प्रत्येक माणूस आयुष्यात कधी ना कधी खोटं बोलतोच. आणि सगळे खोटं बोलतात याचा अर्थ ते वाईट आहेत असं नाही. कधी कधी खोटं बोलणं म्हणजे स्वतःला किंवा इतरांना दुखापत होऊ न देणं. उदाहरणार्थ, आई म्हणते तू छान दिसतोस, जरी मुलगा अस्ताव्यस्त असला तरी. कारण त्या क्षणी ती मुलाचं मन वाचवत असते. हे व्हाईट लाय म्हणजेच सकारात्मक खोटं असतं. पण काही लोक सवयीने खोटं बोलतात. मानसशास्त्रात याला कंपल्सिव्ह लाईंग म्हणतात. हे लोक खोटं बोलतात कारण त्यांना सत्य सांगायला भीती वाटते. त्यांना वाटतं सत्य सांगितलं तर लोक त्यांना कमी लेखतील. काही जण आपली इमेज चांगली दाखवण्यासाठी खोटं बोलतात. काही भयामुळे, काही शिक्षा टाळण्यासाठी, काही स्वार्थासाठी, फायदा मिळवण्यासाठी. खोटं बोलताना मेंदूत अमिग्डाला नावाचा भाग सक्रिय होतो. हा भाग भीती, अपराधभाव आणि प्रतिक्रिया यांचं नियंत्रण करतो. जेव्हा व्यक्ती वारंवार खोटं बोलते तेव्हा अमिग्डाला त्या अपराधभावाला इग्नोर करायला शिकतो. म्हणून ते लोक सहज खोटं बोलू लागतात. लोक खोटं बोलताना देणारे काही संकेत: डोळे चुकवणं, अनावश्यक तपशील देणं, आवाजाचा टोन बदलणं, हातपाय हलवणं किंवा चेहऱ्यावर ताण येणं. पण हे 100% पुरावे नाहीत, कारण काही लोक इतके सवयीचे असतात की त्यांच्या चेहऱ्यावर काहीच उमटत नाही. आता प्रश्न, खोटं बोलणं थांबवायचं कसं? प्रथम स्वतःशी प्रामाणिक राहा. चुका कबूल करण्याचं धैर्य ठेवा. प्रत्येक परिस्थितीत सत्य सांगणं शिका आणि इतरांच्या मतावर अवलंबून राहणं थांबवा. कारण जो स्वतःशी प्रामाणिक असतो त्याला जगासमोर काही सिद्ध करायचं नसतं. पुढच्या वेळी कोणी खोटं बोलेल असं वाटलं तर रागावू नका. त्यांच्या मेंदूत काय चाललं आहे हे समजून घ्या. कधीकधी खोटं हे एक संरक्षणाची भिंत असते आणि सत्य ही भीतीच्या मागची शक्ती. सत्य सांगणं कठीण असतं, पण मन शांत ठेवतं.